दिवंगत कला दिग्दर्शक नितीन चंद्रकांत देसाईंनी उभारलेल्या एनडी स्टुडिओची जागा कोणी बिल्डरने ताब्यात घेऊ नये म्हणून त्या जागेवर स्टुडिओचं आरक्षण टाकलं असं Sudhir Mungantiwar यांनी म्हटलंय. सरकार खासगी कर्ज कर्जदारांशी कधीच वाटाघाटी करत नाही असंही मुनगंटीवार म्हणाले. आरक्षणामुळे स्टुडिओच्या जागी केवळ स्टुडिओच उभारता येईल, इतर काही उभारता येणार नाही. तसंच या जागेवर मराठी चित्रपट आणि सिरियल्सचं शूटिंग करता येईल असंही ते म्हणतात.
महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये श्रद्धांजली देत असताना या विषयाची मांडणी करण्यात आली की हा स्टुडिओ एक त्यांचं स्मारक म्हणून आपण घ्यावं आणि त्या दृष्टीने त्या जागेवर आता आपण फक्त फिल्म स्टुडिओसाठी आरक्षण केलं आहे. एन सी एल टीमध्ये केस आहे आणि एन सी एल टी हा भारत सरकारचीच एक संस्था आहे. यामध्ये या टेंडरमध्ये महाराष्ट्र सरकारने सहभागी व्हावं ही माननीय मुख्यमंत्री, माननीय उपमुख्यमंत्र्यांनी सूचना केली आहे. आणि हा स्टुडिओ जर आपल्या ताब्यात आला तर या ठिकाणी आपण अतिशय उत्तम ज्या व्यवस्था आहे त्याला अजून विकसित करू आणि मराठी चित्रपट सोबत मराठी सिरियल्ससाठी अतिशय अल्प दरामध्ये या स्टुडिओमध्ये शूटिंग करण्याच्या दृष्टीने नियोजन करू.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.